होळीला या ठिकाणी आदमापूरला आलेलो आहे बरं का. या ठिकाणी बघा होळी पेटलेली आहे. होळी आदमापुरात चाललेली आहे. आदमापूरचं दर्शन घ्या. आदमापुरातली होळी दर्शन घ्या. हे होळी दर्शन आदमापुरात आलेलो आहे. या ठिकाणी होळीचं दर्शन घ्यायचं आहे. चला ए, चला लवकर जेवण करायला चला. आरती या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी होळी पेटलेली आहे बर का. चले सिद्धांत.
चला चला बास.